अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज होळीच्या दिवशी काही असे विशेष उपाय करायचे असतात आणि होळीविषयी थोडीशी माहिती आपण जाणून घेणार आहोत. होळीच्या दिवशी बघा, आपल्याला कोणीही काही आग्रह केल्यावर काही वस्तू खायचे नसतात. ह्याचे कोणते परिणाम आपल्या जीवनावर पडणार आहे ते पण पाहणार आहोत. पण होळी साजरी करण्याच्या मागचा उद्देश काय आहे आणि होळी साजरी का केली जातात त्याच्याविषयी थोडीशी माहिती मी देते. होळी सणाची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फाल्गुन महिन्यात येणारी पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. हुतात्मा पौर्णिमासुद्धा म्हणतात. मुळात ही शशी ऋतू हा गारवा घेऊन येतो आणि तसाच तो पानगळीही सुरू करतो. पानगळ होऊन पानाचा भला मोठा ढीग जमा व्हायला लागतो आणि झाडे अक्षरशः असे उभे खराटे दिसायला लागतात. अशा वेळी थंडीचा गारव्यातून शरीर मनाला थोडी ऊब देणारी होळी असते आणि ही होळी प्रज्वलित करण्यासाठी ही खराटे, झाडाची पाने, पाचोळा मुख्य वापरून आपल्याला होळी पेटवायची असते. म्हणून आपण होळी पेटवत असतो. होलिका एक राक्षसी होती हे तर आपल्याला माहितीच असेल. एक राक्षस होती आणि त्याच्याविषयी अशी एक गोष्ट आहे. हिरण्यकश्यपाचा मुलगा प्रल्हाद हा विष्णू भक्त होता. हिरण्यकश्यपाला अमरत्वाचे वरदान मिळाले होते आणि ते वरदान मिळाल्यामुळे तो उत्मान झाला होता, म्हणजे अति उग्र झाला होता आणि त्याच्याशिवाय अन्य कोणालाही देवाचे पूजन प्रार्थना करायची नाही असा त्याचा हुकूम होता. पण त्याचा मुलगा प्रल्हाद सतत विष्णूचे नामस्मरण करत होते आणि ते नामस्मरण करत असल्यामुळे आपल्या मुलालाच मारून टाकण्याचा प्रयत्न त्याने केला. त्याने आपली बहीण होलिका हिला बोलावले आणि होलिका कधी अग्नीत जळू शकत नाही असा तिला वर मिळालेला होता. आणि होलिकेने भक्त प्रल्हादाला मांडीवर घेतले आणि जाळून टाकण्याचा प्रयत्न केला, पण विष्णूच्या कृपेने प्रल्हाद वाचला आणि स्वतः होलिका जळून गेली. अशी आख्यात कथा पुराणामध्ये आपल्याला माहिती आहे. आधुनिक काळात कसोटीवर विश्वसनीय वाटत नसले तरीही त्यातून सुरू झालेल्या परंपरा मात्र आजही पाळल्या जातात. आपण ते आदराने पाळतो, आपण अनुभवतो. मुलाला होळी सणाच्या दिवशी सांगतात, मात्र त्या परंपरेमागचं कारक काय आहे ते नक्की कुणालाच समजले नाही. म्हणून होळी प्रज्वलित करण्याआधी मुलाला जिवंत झाड तोडण्याची आवश्यकता नाही. पडलेल्या झाडाच्या पानापाचोळा जमा करून होळी प्रज्वलित करायची असते. आणि होळी प्रज्वलित झाल्याच्या नंतर त्या होळीजवळ जाऊन आपण उलटा हात करून बोंब मारतो, म्हणजे आपल्या तोंडावरती मारत असतो. म्हणजे ह्याच्या मागचं कारण हे आहे की जी होलिका जे राक्षसी होती ती जळून गेली, म्हणजे वाईट शक्तीचं जळून गेली, म्हणून बोंब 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 म्हणून तोंडावर आपण बोंब मारत असतो. आणि चांगले विचार त्याच्यातून बाहेर आले. म्हणजे हा प्रल्हाद भक्त विष्णू भक्त होता असल्यामुळे त्याला जाळण्यासाठी गेली होती, पण ती वाईट बुद्धीची राक्षसिका होलिका जळून गेली आणि प्रल्हाद हा त्या होळीतून सुखरूप बाहेर आला. ह्या होळीची कथा आहे. म्हणजे वाईट विचारापासून वाईट विचाराचं जळून नष्ट व्हावं आणि चांगलेच विचार, सत्कर्म, सत बुद्धी, सत सत सत्मार्ग हेच त्यातून आपल्याला शिकायचं असते. आणि वाईट कर्म, आळस, कंटाळा हे सगळं काही त्या होळीमध्ये टाकून द्यायचं आहे. म्हणजे ज्या काही नकारात्मकताच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या होळीमध्ये जाळून टाकायच्या असतात आणि चांगले जे गुण असतात ते सगळे आपण ते घ्यायचे असतात. म्हणून तर होळी जाळून त्याच्या मागे फेऱ्या म्हणजे हे करून प्रदक्षिणा करून होळीची पूजा केली जाते बघा. आणि ही होळी आपल्या वाईट विचाराचा नाश करून चांगल्या विचार उद्धाराने येण्यासाठी हा होळी सण साजरा केला जातो. तर आणि असं पण मानलं जातं ह्या होळीच्या दिवशी काही असे उपाय पण करायचे असतात जे आपल्या जीवनामध्ये फायदेशीर ठरतात. आणि काही अशी वस्तू असतात की ते आपण कुणाचं खाऊ नये, पर अन्न खाऊ नये. कोणीही कितीही आपल्याला आग्रह केले तरीही आपण होळीच्या दिवशी कोणाच्या घरचं अन्न खाऊ नये अशी मान्यता आहे. त्याचबरोबर पांढऱ्या वस्तू, ज्या पांढऱ्या वस्तू त्याच्यामध्ये पांढरी मिठाई असती, पांढरं नारळ असतं किंवा पांढऱ्या प्रकारच्या ज्या काही वस्तू असतात ते असं मानलं जातं की कोणीही आपल्या जर शत्रू असतील ते आपल्यावर काही नकारात्मकता करण्याचा विचार असतील तर ते केलं जातं. तर त्याच्यामुळे आपण कोणत्याही अशा पांढऱ्या वस्तू अजिबात खाऊ नये आणि कोणाच्या घरचं तर अन्न खाऊ नये. शक्य होईल तेवढं आपल्या घरचंच अन्न खावं. पण आपल्या ज्या जवळचे लोक नातेवाईक असतात, जसं म्हणला भाऊ म्हणा, बहीण म्हणा, आई वडील म्हणा, ह्या सगळे लोक आपले असतात तर ते आपल्यावर असं काही करणार नाहीत. पण दुसरे जे आपले शत्रू असतात, जे आपल्यावर जळणारे असतात, जे आपल्याला आपलं देखवत नाही, अशा लोकांपासून जरा दूर राहिलेलंच बरं. त्याचबरोबर आपल्याला बघा अजून विड्याचं पान बघा, हा विड्याच्या पानावर सुद्धा काही तांत्रिक क्रिया केली जाते होळीच्या दिवशी. तर म्हणून त्या दिवशीसुद्धा आपल्याला कोणी जरी असं विड्याचं पान देत असेल तर तो विडा अजिबात घेऊ नये. आपण विकत आणू शकता, बाजारातून आपण घेऊ शकता, पण असं कोणी दिलेलं त्या दिवशी अजिबात घ्यायचं नाही. तर हे आपल्याला अजिबात टाळायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातली जे काही नकारात्मकता आहे ते कमी करण्यासाठी सकाळी आपण जे घर झाडू मारतो, घर झाडू मारल्यानंतर ते घरातली थोडीशी चिमूटभर धूळ एका पुडीमध्ये बांधायचं आहे आणि ती बांधून संध्याकाळी होळी पेटवल्यानंतर ती आपल्या घरातली सगळी नकारात्मकता जाळून टाकायची आहे. जसं होलिका जळून गेली, भस्म झाली, ती नकारात्मकता होती, ती त्या प्रल्हादला जाळण्यासाठी गेली होती, पण ती स्वतःच जळून भस्म झाली. तसंच आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मकता, वाईट शक्ती आहे ते जळून भस्म व्हावं आणि चांगले विचार राहावं म्हणून ती आपल्या घरातली थोडीशी धूळ त्या अग्नी टाकायची आहे. त्याचबरोबर सकाळी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजासमोर एक चौमुखी दिवा लावायचा आहे आणि ते दिवा तेलाचा लावायचा आहे आणि थोडंसं <coughs> मुख्य दरवाजावर <coughs> कलर गुलाल शिंपडून तो दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी तो दिवा बाहेरच ठेवायचा आहे आणि तोच दिवा आपण होळीमध्ये टाकून द्यायचा आहे. असे केल्याने सुद्धा आपल्या घरातली सगळी काही नकारात्मकता निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मकताचं वातावरण राहते आणि घरामध्ये लक्ष्मीमाताचं प्रवेश होतो. म्हणजे जिथं सकारात्मकता आहे तिथं लक्ष्मीमाताचं वास आहे, तिथं नकारात्मकता आहे, जिथं वाईट शक्ती आहे तिथं अलक्ष्मीचं वास आहे. तर ह्या सगळ्या अलक्ष्मीला आपल्याला होळीत टाकून द्यायचं आहे आणि लक्ष्मी मातेचा प्रवेश आपल्या घरात करायचा आहे. तर ही होळीविषयी <coughs> छोटी छोटी माहिती आहेत, पण आपल्या जीवनामध्ये ह्यांचं खूप असं सकारात्मक प्रभाव आपल्याला पडणार आहे. तर हे उपाय तुम्ही आवर्जून करा आणि होळीच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणकोणत्या सेवा करावे ते आपण माहिती आपण जाणून घेणार आहोत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.